बाजारात भर पावसात बाजार सुरू. आपण या ठिकाणी बघू शकता की अनेक शेतकऱ्यांनी आपले माळवे बाजारात विक्रीसाठी आणले आहे. अनेक ग्राहक खरेदी करण्यासाठी छत्री घेऊन बाजारात उपलब्ध आहेत.
पाण्यानं सगळं गेलं किंवा काय करता? गेल्या गेलं पाण्यानं, पुरी जमीन खचून गेली पाण्यानं, वावरामध्ये त्याला काय करू? मंजूरदार सुद्धा म्हणाले पाण्यामध्ये शेतामध्ये पाणी झालं म्हणाले, काय करू त्याला? या या पाच रुपये खाली काय करता? पाण्याने घसरले पैसे, आता काय करता?
बघू शकता की बाजारात पाण्यामुळे ग्राहकाची व विक्री करणाऱ्या फळ भाजीपाला विक्रेते शेतकऱ्याची तारांबळ उडत आहे. अचानक पाऊस सुरू झाल्यामुळे बाजारात ग्राहकासह भाजीपाला विक्रेत्यांची सुद्धा तारांबळ उडाली आहे.
ते नाव बी माहित आहे की काय करायचं सांगायची.
बघू शकता की पाणी पाऊस सुरू झाल्यामुळे अचानक भाजीपाला विक्रेते, शेतकरी व व्यापाऱ्याची तारांबळ उडाली आहे.
चार एकर मध्ये कोथिंबीर तुम्हाला माहित आहे का तेव्हा?
काय झालं?
हजार रुपयाचं बियाणे होतं, त्याच्यामध्ये एकरभरामध्ये कोथिंबीर टाकली होती, त्याच्यामध्ये निघाली पाच क्विंटल खाली. त्याच्यामुळं पाण्यानं पुरी घसरून गेली, पाण्यातल्या पाण्यामध्ये घसरून गेली. याच्या निसर्गात काय तर सरकारनं कायदा काढायचा कोथिंबीरच्या याच्या मार्गाशी, काय तर सवलत व्यापाऱ्याला द्यावं, शेतकऱ्याला सवलत द्यावं, याच्यानुसार जर काही तर मार्ग काढला तर काहीतरी होते.
बी बियाणे केवढ्याचं केवढ्याचं नुकसान झालं आपलं बी बियाणे?
याच्यानुसार हा, एक लाख रुपये झाले, एक लाख रुपये येत होते आपल्याला कोथिंबीरचे, याच्यानुसार एक लाख रुपयाचं नुकसान झालं. आज दहा रुपये छेडा विकायली तर आज एक लाख रुपयाचं नुकसान कोथिंबीरमध्ये झालं. माझं
बी बियाणे केवढ्याचं आणलं होतं?
बी बी आणलं होतं पंधरा हजार रुपयाचं खाली.
म्हणजे त्यात किती रुपये आता उत्पन्न निघेल तुम्हाला?
निघाली का दहा हजार रुपये निघाली, पाच हजार रुपये मायनसमध्ये आहो. एकरभरामध्ये टाकली, त्याच्यातलं अर्ध वाहून गेलं की, आणि अजून पाणी चालूच आहे.
पावसामुळे नुकसान झाले,
पुरी वाहूनच गेली, खडूनच गेलं की, जमीनच खडून गेली की.
त्यामुळे नुकसान झालं.
हा.